बऱ्याच गोष्टी योजल्या की होत नाही असं म्हणतात ना, तर तसंच झालं आमच्याबरोबर आज. आज होता आमच्या आहोंचा बड्डे. प्लॅनिंग केलं होतं भरपूर, पण सगळा घोटाळा झाला पावसामुळे. तर पाऊस भरपूर होता, त्यामुळं कुठे जाताच आलं नाही. तर मी पूजा तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत करते. तर आहोंचा बड्डे होता. आहोंनी मस्त अशी देवपूजा वगैरे केली शौर्याला घेऊन छान अशी. बाहेर जायचं प्लॅनिंग केलं होतं, त्यामुळे त्यांनी सुट्टी घेतली होती आज. आणि मस्त असं बाहेर जायचं मॉलमध्ये असा प्लॅन आम्ही केला होता. छान असं सगळं येवाजलं, पण झालं काहीच नाही. मुलांना शाळेत सोडलं पावसामुळे, नकोच म्हणलं मी. मग दुपारच्या जेवणात मस्त असं पनीरची भाजी, रोटी, राईस वगैरे असं मागवलं. छान असं जेवण केलं. आणि संध्याकाळी म्हटलं होतं पाऊस उघडला तर जायचं, पण पाऊस काय उघडलाच नाही. मग शेवटी काय, मग घरातच छान असं त्यांचं औक्षण वगैरे केलं. पण ते बोलले की नको व्हिडिओ बनवू, तर त्याचा व्हिडिओ नाही आहे. तर नंतर मी घरातले दिवाबत्ती करून घेतली संध्याकाळची शौर्यानं आणि मी. तर झालं असं की देवपूजेसाठी मी फळं वगैरे आणली होती. तर मुलांनी आदल्या दिवशी आणलेली, त्यामुळं दुसऱ्या दिवशीपर्यंत काय ठेवलीच नाहीत, सगळी खाऊन टाकली. आणि शेवटी एक दोन केळी राहिली होती, ती शौर्याने आणून नंतर देवाजवळ ठेवली. तर मी तिला म्हटलं, अगं तुला काय आत्ता देवाची ध्यान झालं का गं, सगळी खाऊन झाल्यावर राहिलेली दोन आणून मग नंतर एक ठेवलंच त्याच्यामधलं, तर माझ्याकडे बघून हसती. तर छान अशी आम्ही दोघींनी देवपूजा केली. आता मी जसं करते तसंच तिला करायचं असतं. तर मी देवपूजा करायला आल्यानंतर माझ्याजवळ येऊन बसली, मम्मा मीही करते, मलाही करायचं आहे. तर येऊन बसल्या बघा कशी. छान असं दिवा लावला, धूप लावली आणि संध्याकाळचा 6:30, 7 वाजल्या होत्या. तर म्हटलं थोडा वेळ आणि वाट बघायची, पाऊस उघडला तर जायचं बाहेर थोडंसं फिरवून, कारण आज दिवसभर घरातच होतो पावसामुळे. कुठे बाहेर जाताच आलं नाही, मुलेही शाळेत गेली होती त्यामुळं. मग म्हटलं संध्याकाळी तरी जायचं, पण नाही जायला जमलं बघा मित्रांनो. आता अगरबत्ती मी लावत होती तर ती म्हणली मलाही द्या मम्मा, मलाही दे. मग मी जसं करल तसं ती करते बघा. भाजल वगैरे काय कशाची भीती नसते तिला, तिला करायचंच असतं. त्याच्यानंतर मी म्हटलं दे इकडे माझ्याकडे, मी करते. मग दिलं माझ्याकडे तिनं आणि मी छान अशी अगरबत्ती केली.
आणि लावून घेतलं. आता ती म्हणती मलाही लावायचं आहे. आता म्हटलं तुला नाही येणार लावायला, म्हटलं तिला हातावरती पडलं तर चटका बसेल, भाजेल तुला. मग नंतर ती तिनं ऐकलं माझं, तर मग शांत बसली. मग बघा नंतर हात जोडून म्हणलं तू देवाला नुसतं पाया पड, काही करू नकोस, लांब लांबच बस म्हणलं, नाहीतर तुला भाजेल. मग ऐकलं, तशी ऐकते पण ती सांगितलेलं. आणि मस्ती करायच्या वेळेला मस्तीही करते. हळदी कुंकू वाहिलं तर म्हटली मलाही लावायचं आहे, तर मी तिला म्हटलं मला लावतो. मग तिनं मला लावलं हळदी कुंकू, तिलाही मी लावलं, तिनंही मला लावलं. नंतर बोलले हात जोडून पाया पड, नंतर पाया पडली बघा. तर तुम्ही कुठे गेला होता का? आज नवरात्रीचा पहिला दिवस होता, तर तुम्हाला कुठे बाहेर जायला मिळालं होतं का? तुमच्याकडे पाऊस आहे का? नक्की सांगा मला कमेंटमध्ये. आमच्या इकडे तर काय सगळं प्लॅनिंग आमचं फिसकटलं पावसामुळे. तर त्याच्यानंतर आम्ही घरातच मग थोडंसं बाहेरून ऑर्डर केली आहोंनी. तर छान असं मग ते बोलले की काय मागवायचं, मग मुलांना विचारलं काय मागवायचं, तर मुले म्हणाली बर्गर वगैरे फ्राईज वगैरे असं मागव. मग नंतर तेच ऑर्डर केलं आणि मग ते सर्वांनी मिळून खाल्लं. छान असं बर्थडे सेलिब्रेशन अशाच प्रकारे केलं. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा.